नमस्कार मित्रांनो, राज्यातील प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तीस जूनपूर्वीच केली जाणार असल्याचे पुन्हा एकदा राज्याचे कृषिमंत्री यांनी माध्यमांद्वारे स्पष्ट आश्वासन दिले. मित्रांनो, एकंदरीत पाहिले तर गेल्या आठवड्यात केंद्र शासनाच्या माध्यमातून राज्यातील थकीत पीक कर्ज असलेल्या जवळपास सव्वीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या पुनर्रचनेला मंजुरी देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे पुनर्गठन केले जाणार असल्याचे चित्र निर्माण झाले होते. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातूनही सहकार विभागाचा एक जी आर निर्गमित करण्यात आला होता. या जी आरमध्ये शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची वसुली आणि पीक कर्जाच्या पुनर्गठनासाठी मंजुरी देण्यात आल्याचे नमूद होते. एकंदरीत राज्य शासनाचा जी आर आणि केंद्र शासनाकडून दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर दिलेली पीक कर्ज पुनर्रचनेची मंजुरी पाहता राज्यात कर्जमाफी होणार नाही का? राज्य सरकार केंद्र सरकारकडून कर्जमाफीसाठी वेळकाढूपणा करत आहे का? पुनर्गठनाच्या नावाखाली शेतकऱ्यांची टाळाटाळ तर होत नाही ना? अशा प्रकारचे अनेक प्रश्न शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाले होते. साहजिकच या सर्व मुद्द्यांवर कृषी मंत्र्यांना विचारणा करण्यात आली. यावर पुढारी या वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहिले तर हे पीक कर्ज थकीत पीक कर्जच आहे आणि या थकीत पीक कर्जाची कर्जमाफी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक अभ्यासगट समिती नेमण्यात आली आहे. या अभ्यासगट समितीचा अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सादर केला जाणार आहे. या अहवालामध्ये कोणते शेतकरी पीक कर्जमाफीसाठी पात्र असतील, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, कर्जमाफीसाठी कोणते निकष लावावेत, याबाबतची सर्व माहिती स्पष्ट केली जाणार आहे. हा अहवाल सादर झाल्यानंतर तीस जूनपूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार असल्याची माहिती कृषी मंत्र्यांनी दिली आहे. सध्या आलेल्या बातम्या आणि शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेल्या संभ्रमाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांकडून देण्यात आलेली ही माहिती नक्कीच दिलासादायक मानली जात आहे. लवकरच या संदर्भातील अहवाल सादर होईल. त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरतात, कोणत्या बाबी समोर येतात हे तेव्हाच स्पष्ट होईल. तोपर्यंत यासंबंधी जे काही अधिकृत अपडेट्स येतील त्या आपण वेळोवेळी समजून घेऊ. अशाच सरकारी, अधिकृत आणि समजणाऱ्या माहितीकरता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.